हॅलो हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण रफाराचे शब्द योग्य अक्षरावर रफार देऊया. बघा हां, लक्ष द्या. धम, आपल्याला काय करायचं आहे? धर्म. काय करायचं आहे? धर्म. मग धर्म, मग रफार कुठे येणार? धर, रचा उच्चार कुठे येतो? धच्या नंतर धर. मग रफार कुठे येणार? त्याच्या पुढच्या अक्षरावर. मग धर्म. रचा उच्चार आला की त्याच्या पुढच्या अक्षरावर आपण रफार द्यायचा. सुयोदय, आपल्याला काय पाहिजे? सूर्योदय. सूर, रचा उच्चार कुठे येतो? इथे. मग रफार कुठे येणार? योवर. आता बघा, सूर्योदय. द्रोणाचार्य, आपल्याला काय पाहिजे? द्रोणाचार्य. याचा उच्चार रचा उच्चार कुठे येतो? च्याच्या नंतर. रफार कुठे जाणार? पुढच्या अक्षरावर, म्हणजे यवर. द्रोणाचार्य. आता पुवी, पूर्वी काय पाहिजे? पूर्वी. रफार कुठे येणार? पुच्या नंतर रचा उच्चार येतो. पूर्वी व वीवर, पुढच्या अक्षरावर. सुयास्त, सूर्यास्त. काय असतं? सूर्यास्त. मग रफार कुठे जाणार? रचा उच्चार आल्यानंतर दुसऱ्या अक्षरावर. मग सूर यावर रफार. दुयोधन, दुर्योधन पाहिजे आपल्याला. काय? दुर्योधन. दुयोधन नाही, दुर्योधन. मग रचा उच्चार कुठे आला? दुच्या नंतर. मग त्याच्या पुढच्या अक्षरावर रफार. दुर्योधन, दुर्योधन इथे येणार रफार. काय, काय आहे, काय बरोबर आहे शब्द, पण आपल्याला रफार द्यायचा आहे. मग कार्य, काय? कार्य. कार, रचा उच्चार इथे येतो, मग यवर रफार येणार. कार्य. वर्तमान, आपल्याला वर्तमान करायचं आहे. वर, रचा उच्चार कुठे? इथे आला र, मग पुढच्या अक्षरावर रफार. वर्तमान. सर्वश्रे श्रेष्ठ, सर्वश्रेष्ठ, सर्वश्रेष्ठ. सर्व, स, सच्या नंतर रचा उच्चार येतो, मग रफार कुठे जाणार? व वर, त्याच्या पुढच्या अक्षरावर. सर्वश्रेष्ठ.
सुय, आपल्याला सूर्य करायचं आहे. सूर्य, सूर, र इथे येतो, मग त्याच्या पुढे लगेच रफार द्यायचा. सूर्य. निमिती, निर्मिती. काय असतं? निर्मिती. निर र पुढे लगेच देऊन टाकायचं डोळे झाकून. निर्मिती. रचा उच्चार आला काय त्याच्या पुढच्या अक्षरावर रफार द्यायचा. अनिवार्य, अनि अनिवार्य, अनिवार्य, वार. मग जाऊया पुढे. रवर रप यवर रफार. तक, तर्क, तर. मग पुढे रफार. व्यवहाय, व्यवहार्य, व्यवहार्य, हार र इथे आला, य यवर रफार. कमकांड, कर्मकांड, कर रचा इथे उच्चार आलो, पुढे देऊया लगेच रफार. बस, कर्मकांड. पुण, पुण काय? पूर्ण, पूर्ण. र कुठे आला? इथे, पुढे रफार. पूर्ण. धर्मक्षेत्र, धर्मक्षेत्र, धर, धर इथे आला र, धर्म, म वर रफार टाकायचं लगेच. धर्म. रचा उच्चार आला रे आला का त्याच्या पुढच्या अक्षरावर रफार देऊन मोकळं व्हायचं. महत्त्व पूर्ण, महत्त्व पूर्ण, पूर र इथे आला, न वर रफार देऊया. बघा, महत्त्वपूर्ण झालं ना. व्यथ, व्यर्थ, वेर र इथे आला, थ वर रफार देऊया, व्यर्थ. हेतुपूर्वक, हेतुपूर्वक, काय हेतुपूर्वक, पूर इथे येणार र, मग इथे रफार आला. बघा, पूर्वक. सूर्यप्रकाश, सूर्यप्रकाश, सूर्य, सूर इथे आला र, र आपल्याला दिसतो का? नाही. मग इथे रफार दिला की झाला, इथे र आला. सूर्यप्रकाश. विकर्ण, विकर्ण काय? विकर्ण, विकर्ण, नवर रफार, कच्या नंतर रचा उच्चार, विकर्ण, दुर्योधनाचा भाऊ. परिपूर्ण, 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 पूर र इथे, मग न रफार नवर, परिपूर्ण. ऐश्वर्य, ऐश्वर्य, हम्म य ऐश्वर्य, श्वर हा जोड जोडाक्षरी अक्षर आहे बघा शब्द. शला वला अर्धा श जोडलाय. ऐश्वर्य, ऐश्वर्य, वर इथे, इथे येतो र, मग इथे रफार, ऐश्वर्य.
चचा, चर्चा, चर चा. बघा. तीर्थस्थळ, तीर्थस्थळ, तीर. पुढे जाऊया लगेच रफार. तीर्थस्थळ. कर्तव्य, कर्तव्य, कर. कर झालं की पुढे लगेच र आला की त्याच्या पुढच्या अक्षरावर रफार द्यायचं. निर्णय, निर्णय. कुठे? निर्णय, निर्णय, नवर रफार. चातुर्याने. आता सांगा, चातुर्याने, मग रफार कुठे द्यायचा? चातुर याने, यावर. सम सॉरी सर्वसामान्य, सर्व सामान्य. रफार कुठे येणार? सर व र इथे, मग व वर. वर्णन, वर्णन. काय पाहिजे? वर्णन, वर नन. रफार कुठे? वर. र इथे आला, मग रफार कुठे? न वर. सहकार्य, सहकार्य हे बरोबर आहे. उदाहरणार्थ, उदाहरणार्थ बरोबर आहे. दुर्भाग्य, दुर्भाग्य, दूर. र कुठे आला? इथे आला. मग रफार कुठे? दुर्भाग्य. संदर्भात, संदर्भात, दर. मग रफार कुठे देऊया? इथे देऊया. संदर्भात. धर्मतत्वे, धर्मतत्वे, धर्म, धर म. रफार कुठे? र कुठे आला? धर. रफार कुठे? म वर. धर्म तत्वे. चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.